हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत आहात ना? मी विशाखा तुमचे V three R life चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी प्रार्थना. आणि आज आहे शुक्रवार, वीरा विहानला आहे आज पण सुट्टी, कारण कालचंच व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल पालीमध्ये महापूर आलं आणि आजूबाजूच्या गावांमध्ये पण पाणी होतं. तर रात्री जरासा पाऊस थांबला आणि सकाळी पण आता पाऊस नाही आहे, त्याच्यामुळे ना सगळं पाणी आता गेला, ज्या म्हणजे वाहून गेला. तर बाज आजूबाजूचा एरिया सगळाच आता खूप घाण झाला आहे, कारण आमचं शेत तर पूर्ण बुडालं त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे आता पप्पा गेलेत तिथे बघायला. तर आता सकाळचे ना साडेनऊ वाजलेत. मी आता नाश्ता बनवायला घेते, कारण आज नॉनव्हेज डे आहे. तर ते बोलले की काहीतरी सोडे, सुकट भाकरी वगैरे काहीतरी बनव. तर वीरा काही पण माझ्यासोबतच उठली आज. मेडिटेशन वगैरे, हां मेडिटेशन झालं, मी योग हो मेडिटेशन झालं, योगा करत होती तेवढ्यात ही उठली.
हे बघा माझा कलर. आज मी पण जाणार आहे नदी बघायला.
मग हिचा पण आवरलं, विहान पण गेला आवरून घरी, तो त्याच्या आता मित्रांसोबत खेळतोय. सुट्टी आहे तर बोलला की मी आळीमध्ये जातो खेळायला, म्हणजे आमच्या इथे मैदान आहे तिथे गेलं खेळायला. तर चला पटकन मी नाश्त्याची तयारी करून ठेवली, नाश्ता आता बनवून घेते. हिचे पप्पा पण आलेत आता, मला बोलले दहा वाजेपर्यंत येतो, पण आलेत लवकरच. तर चला तयारी तर झालेली आहे करून, पटकन आता नाश्ता बनवते. आणि आज आम्ही दिवसभर काय काय करतो ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते.
मम्मी चारे
त्यांचं आवरलं, त्याच्यानंतर लगेच त्यांनी देवपूजा पण केली आणि मला बोलले तू पटकन आता नाश्ता बनव. तर ते बसलेत आता बेडरूममध्ये, तर पटकन मी नाश्ता बनवते. विराल दिलं आता दूध बिस्किट खायला, त्याला म्हटलं खाऊन घे पटकन ना, मग नंतर खाणार ना बाव बाव आज
काय मी त्या जाणार.
दुधू पी दुधू. ओके ओके व्हेरी गुड बच्चा. मी जाऊ नाश्ता करायला? नाश्ता बनवायला जाऊ?
टीव्ही लावून मग जाऊ मग.
टी व्ही बघायचं आहे, कोको मेलन. तर अशी सगळी तयारी करून ठेवली आणि नाश्त्याला बनवणार आहे मी सोडे. त्याचे जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला भिजत घालून ठेवलेत आणि ज्वारीच्या भाकरी बनवते. शीतू आले, शीतू शीतू हाय कर सगळ्यांना. हाय. सुट्टी आहे ना तुम्हाला, मज्जा आहे ना?
उद्या मी मामाकडे जाणार आहे.
मामाकडे जाणार आहे. विरा टी व्ही बघत बसले ना.
हे बघ तिथे
कलर करता का, देऊ का ड्रॉइंग बुक?
कोणी कलर आता याला नाही कलर केला.
यांची कामं होत आहे.
त्याला
माझं पण आता इथलं सगळं असं सगळं ना. वीरा
मम्मी
हा बाबूला हा बाबूला नेणार होती ना बाबू, तू नेला नाहीस?
नाही ना, दोन मिनिटात मी पिशवी
नेशील.
बस हा बाबू, भाकरी खातो तू? भाकरी खातो?
खाल्लो घरी.
खाल्लं? ओके.
मम्मी, मम्मी का मला मोठी बॉटल ठेव.
कुठली बॉटल?
बॉटल कुठली? पण मी त्याच्यावर असं अशी प्लास्टिकची
कुठली बॉटल? तशी नाही आहे, तशी नाही आहे बॉटल.
मग
शूटर बॉटल ना, शूट कराल ना?
हा
नाही ना बाळा, हे खेळ दे त्याला, खेळणी काढून दे वीरा.
तो खेळत असतो, ते बंदूक खेळत आहे. मग ती दोरडी तो उभी कर तिला मारतो.
मस्त गरमागरम ज्वारीची भाकरी होते एकीकडे आणि सोडे पण तयार आहेत मस्त एकदम. तर असा छान बेत आहे. यांना जरा कडक लागते भाकरी, त्याच्यामुळे थोडा वेळ जास्त वेळ ठेवते मी भाकरी याच्यावर. तर माझ्या भाकरी खूप नरम होतात. चला पटापट आता ह्या पण सगळ्या भाकरी बनवते आणि आम्ही आता नाश्ता करून घेतो. घ्या शितू, तू खातो? दोघांना भरवता येते.
मम्मी,
शितू, शितू, वीरा नाटक करते ना खाताना.
मम्मी,
आमचा शितू गुड बॉय एकदम. शितू बॉडी दाखव, कसं दाखवतो वीराला, कसं दाखवतोस नेहमी? ये तिला बोल खा, मग तुझी पण बॉडी होईल. लवकर बोल तिला,
तू आला पाहिजे मग अशी.
खा बोल तू पण पटकन. घे बा, पप्पा भरवत आहेत बघ. हा देते.
कलर बाबू सर्व
हे सगळं घेऊन चालले बॅगेत, जा. शितू पण चालला ना?
चप्पल कोणी अशी जाऊ
चप्पल घाल, स्लीपर घाल, चल.
स्लीपर.
हा स्लीपर घालून जा. म्हणजे तुला आता काही घरीच जायचंय ना, कुठं जाऊ नको बाहेर. हा बाहेर नाही जायचं रस्त्यावर.
हो
ओके. शितू गेला पुढे, बाय बाय, लवकर ये.
गेला.
वीरा गेले शितूकडे, तर मी पण आता पटकन ना नाश्ता करून घेते. आणि मावशींना यायला अजून बराच टाईम आहे. त्यांचा आत्ता कॉल आलेला की ताई मी येते. तर म्हटलं तिकडचं सगळं व्यवस्थित आहे ना, गावामध्ये पाणी वगैरे नाही ना गेलं आहे? तर मला बोलतात नाही, पुढेच पुलाच्या त्या बाजूला जास्त होतं पाणी आणि आमच्या इथं काही नाही आहे जास्त असं काय. तर त्याच्यामुळे आता पूल वगैरे सगळं रिकामं झालं आहे ना, प्रॉपर आता रुटीन स्टार्ट झालं आहे. कारण आज पाऊस नाही आहे, अजिबातच नाही सकाळपासून. रात्री थोडासा होता पण सकाळी काहीच नाही आहे. तर त्याच्यामुळे त्या बोलल्या की मी येते. तर मी एक बाजूला माझं मच्छीचं वाटण वगैरे सगळं काढून ठेवलं, कारण मला माहिती हे मच्छीच आणतील आता.
तर सगळी तयारी करून ठेवले. तर थोडा वेळ निवांत बसले, खाऊन घेते आता. आणि अजून एक दीड तास आहे मावशींना यायला. आता अकरा साडे अकरा वाजत आलेत. तर चला पटकन खाऊन घेते. थोडंसं लेट झालं मला, कारण ना मी भाकरी केल्या, वाटणाची तयारी केली आणि त्याच्यापुढे मी खायला घेतलं, कारण सकाळी चहा बिस्किट खाऊन झालेलं माझं. मग ह्यांना म्हटलं श्री आणि वीरां वीराला तुम्ही भरवा आणि येताना विहानला घेऊन या, कारण तो सकाळी थोडंसंच खाऊन गेलं आहे. आणि तिकडं पण जाऊन ना प्रॉपर काही खात बसत नाही, डायरेक्ट जातो खेळायला. मग त्यांना म्हटलं त्याला पण घेऊन या, त्याला सोडे थोडेसे ठेवून दिलेत, तर तो आल्यानंतर तो पण खाईल. तर चला मी पण आता खाऊन घेते. ही आत्ता आली आणि आता लगेच बोलते मला कडेला पण जायचंय अर्शकडे. वीरा पावणे दोन झालेत. हा हा टायमिंग आहे जायचं. हा काय जायचंय तुला? थोड्या संध्याकाळी जा. ऐक ऐक बाळा, बाळा ऐक ना माझं. हात फ्रेश उचल, हात धुचल. हो थोड्या वेळाने जा. हा जेव आणि मग जा, जेवून जा ना. ऐक ना बाळा. सध्या पाण्याचा इतका प्रॉब्लेम सुरू आहे ना, इथं पाणी भरून भरून मावशींना कामाला पाणी द्यायला लागते. त्याच्यामुळे मग ते मला बोलले की लाईट पण सारखी जाते, पाण्याचा पण प्रॉब्लेम सुरू आहे. मग आता थोडंच बनवायचं आहे घरातलं जेवण वगैरे, आणि भाकरी आहेत. ते बोलले ते सोडे वगैरे खाऊनच एवढं पोट भरलं की काय दुसरं काही करू नको, अंडे वगैरे तळून ऑमलेट वगैरे खाऊ आपण. चला पाणी सारखं इथलं देतोय, बाथरूममध्ये देतोय, किचनमध्ये घेतोय, असं करून करूनच सगळी कामं सुरू आहेत. आणि काय माहिती काय आज सकाळपासून ते काल पूर आला ना, तर त्याच्यामुळे पाणी पण सोडलं नाहीये आणि जरा बोरिंगचा पण प्रॉब्लेम आहेच आमच्या इथे ह्या बिल्डिंगला. त्याच्यामुळे मग आता असंच घेऊन घेऊन मावशींना देते पटापट. दुपारी दोन वाजता आलेत आता चिकन घेऊन, एक बाजूला ते कटिंग करतायत आणि मी आता काय नाही ऑमलेटच बनवणार आहे, कारण खूप पाण्याचं नाटक झालेलं इथं किचनमध्ये घेऊन घेऊन मावशींना पाणी दिलं आणि तेव्हा मग कपडे वगैरे त्यांचे सगळे झाले. एक बाजूला भांडी झाली घासून थोडी थोडी, सगळा गोंधळच झालाय. पाणी लाईट दिवसभर चालूच आहे आज. शेपलावर हां जेवायचं सोडून हे पाहिजे काय तुला? हात कर पुढे, थोडीच भेटणार हा वीरा. बडीशेप नसते चांगली खाल्लेली लहान मुलांनी. बाई मी एवढी दिली, थोडी दे मला. म्हणाली वीरा दे थोडी मला, मला दे मला दे. मज्जा झाली ना तुझी, चुकून पडली हातातून. तर पप्पाने आणली नसते तुला बडीशेप, बंदच केले मी, हे आम्हाला खायला आणले. <laughs> जाम आवडते. आणि आता त्यांनी लोणावळ्यावरनं आणली ना ही बडीशेप, लगेच दिसली आम्हाला काढली तर. <laughs> मावशी कपडे वाळत घालते. वीरा मदत करते. चला आम्हा दोघींना मदत कर, चल पटापट. उशीर झालाय मावशींना आज. मग सध्या आतमध्येच कपडे असे वाळत घालते, कारण कसं आहे पाऊस कधी पण येतो आणि त्यात आतमध्ये थोडे थोडे पंख्यावर सुकतात तरी.
शेप घेतलं.
हे बनवत आहेत उकडचं चिकन आणि त्यासाठी त्यांनी लसूण आला ठेचून घेतलाय, तो तेलामध्ये छान फ्राय करायला टाकलाय. मला बरेच जण बोलतात की त्यांनी केलेल्या रेसिपी शेअर करत जा, कारण ते खूप टेस्टी बनवतात सगळं. हा चिकन ते बनवत आहेत. संध्याकाळी असंच टाइमपास आणि रात्री थोडंसं खायला. आणि हे कशासोबत खायचं नाही, असंच नुसतं खायचं असतं. भाकरीसोबत खाल्लं तरी चालत असेल, पण ते बोलतात नाही असंच खायला छान लागतं ते. आणि विदाऊट वाटण करणार आहेत, सिमला मिरची टाकून जस्ट उकड घेणार आहेत त्याची. आला भरपूर घेतला त्यांनी आणि लसूण भरपूर घेतलं ते टाकताना. काय लागणार आहे तर हळद टाकतायत त्यात. किती किलो चिकन आहे हो हा? एक किलो चिकन आहे. तर मीठ टाकलंय त्यात, परत हलवून घेतात. लसूण ठेचून घेतलाय भरपूर, म्हणजे दोन पाकळ्या, दोन कांदे घेतले लसणाचे आणि आला जवळजवळ एक इंच घेतलाय त्यांनी ठेचून. ते सगळं टाकून त्याच्यावर तेलात ते टाकून त्याच्यावर नंतर सगळं हळद आणि चिकन टाकून घेतलंय. एक उकड घेणार आहेत त्याला. कालता नाही लावायचा याला किंवा कुठले कुठलाही चमचा वगैरे वापरायचा नाही, असंच हलवून हलवून करायचं असतं. हे आता तिरुपतीला गेलेले ना तर तिथे त्यांनी बनवलेलं, तर मला बोलले की तुला टेस्ट करवतो तशी. सिमला मिरची पण ॲड केली त्यांनी त्यात आणि तसंच हलवत आहेत. आणि मी मगाशीच बोलली ह्या चमचा वगैरे वापरायचा नाही आहे, असंच मिक्स करताना हलवून घ्यायचं आहे. आणि आता झाकण ठेवून पाणी ठेवलं आहे झाकणावर. हे ना जवळजवळ दहा मिनटं मीडियम हीटवर ठेवून द्यायचं, असंच हलवायचं नाही त्याला अजिबात. तर असं सगळं सगळं त्यांनी त्यात टाकलं आहे. थोडंसं तरी खण लावून घे. वीरा ऑमलेट खाणार ना?
नको मला,
मग
मला पाहिजे एक पीस आणि भाकरी.
लेग पीस पाहिजे. तू काकीकडनं जेवून आलीस काय?
नाही नाही
हा, मग अशी काय बोलत होती मी जेवून आली
नाही जेवण.
मुद्दामून ना?
मी मस्करी करत होती.
हो काय? मग आता काय पाहिजे?
एक पीस आणि भाकरी.
भात नाही केलंय बाबू, भाकरीच आहे. चालेल ना भाकरी?
चालेल.
बघितलंस तू चिकन? चला अंडू तळते पटकन, चला.
मी पण
नको नको वीरा, वीरा नो, नको ना, सांडेल वीरा ती.
थांब, मी करून देते तुला लगेच.
मिरची टाकायला विसरलेली याच्यात, मिरच्या टाकतायत, पाच ते सहा मिरच्या आहेत. एक होते ऑमलेट. आणि ह्याच्यात कसा मसाला नाही आहे ना, त्याच्यामुळे मिरच्या जास्त टाकल्यात त्यांनी. परत हलवून घेत आहेत. विराला देते अंडा, जास्त मोठा आला, एवढा खाईल नाही खाईल, आणि घरना पण ती थोडंसं जेवून आले. आणि तिची छोटी भाकरी. उठ, खाऊन घे, हात धुवून ये जा. पाच मिनटं असं फास्ट गॅसवरच त्यांनी शिजवून घेतलं. थोडं आटवत आहेत, पाणी सुटलंय, पाणी न टाकता पाणी सुटलंय त्याला मिठामुळे. शिजवून घेतल्यानंतर ते कोथिंबीर ॲड करतील ते. आणि ह्यांनी केलेल्या रेसिपीना बरेच जण विचारतात, पण ना एखाद्याच्या हाताला ती टेस्ट असते आणि ह्यांच्या हाताला खूप चांगली टेस्ट आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस मी सगळ्यांना सांगते असं बनवा तसं बनवा, पण ह्यांच्या हाताला जी चव आहे ती प्रत्येकाच्याच हाताला नाही उतरत. कारण मी बनवायला जरी गेली ना तरी मला असं प्रॉपर होत नाही माझ्याकडून. ह्यांच्या हाताला एवढी भारी चव आहे ना, ह्यांनी काही बनवलं ना तरी खूप भारी लागतं. ते ॲक्च्युली ना त्यांच्या हाताला चवच आहे. ते जवळजवळ बरेच वर्ष झाले ते बनवतात, त्याच्यामुळे ना ते वेगवेगळे एक्सपेरिमेंट पण करत असतात. पण ते करत असताना सुद्धा त्यांचं कधीच आत्तापर्यंत असं कधीच बेचव नाही झालं आहे किंवा फेल नाही गेलं आहे, व्यवस्थितच होतं. आणि आमच्याकडे जे जे येऊन जातात ना माझ्या माहेरचे पाहुणे, सासरचे, त्यांना त्यांनी बनवलेल्या रेसिपी सर्वात जास्त आवडतात माझ्या रेसिपीपेक्षा पण. पण खूप भारी बनवतात. त्याच्यामुळे मग जेव्हा जेव्हा आम्हाला खायची इच्छा होते ना तेव्हा त्यांना सांगतोच, किंवा ते स्वतःहून पण बनवतात.
हॅलो.
आज ते स्वतःहूनच आम्हाला हे खाऊ घालणार आहेत.
हा, कुठं आहेस?
कारण ते बोलले की आम्ही तिरुपतीला हे ट्राय केलेलं, तर तुम्हाला पण नक्की आवडेल.
हा, घरी काय?
तर चला, ही रेसिपी नक्कीच खूप बेस्ट होणार आहे आणि झाल्यानंतर पण मी तुम्हाला टेस्ट करून सांगेन, विहान पण सांगेलच नक्की.
घरी आलास काय? भरली काय? हा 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 तुला फोन कर मग भरली काय?
आता हे पंधरा वीस मिनटं असं छान मस्त करून घेतलंय, बनवून घेतलंय.
शिजून शिजून. बघू शकता याला कलर जसा आधी आपण बनवत होतो त्याच्यापेक्षा किती मस्त कलर येत गेला, वेगवेगळा एकदम कलर आलाय आता प्रत्येक वेळेस आणि खूप छान दिसते. आणि मी असंच नाही म्हणत आहे तुम्हाला, जे खरं आहे तेच तुमच्याबरोबर शेअर करते की एकदम टेस्टी झाला तर तसंच शेअर करेन मी, पण खूप भारी लागतं. एकदाच ट्राय केलेलं मी ते पण. आता ह्याच्यात जरा अजून त्यांनी काहीतरी वेगळेपणा आणले सिमला मिरची टाकून. ते कधी सिमला मिरची वापरत नाही असं करताना, पण ह्यावेळेस सिमला मिरची टाकले, तर बघू आता टेस्ट कशी होते. वास एवढा छान सुटलाय ना ह्याला की ते होता आता आपण खाऊ लगेच थोडं थोडं. तर उकड रेडी आहे आपली मस्त एकदम चिकनचं. आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल. थोड्या वेळाने फीडबॅक देतेच मी याचं.
लवकर ये.
वीरा खाऊन घे, चल झोपायचंय.
अरे बघ.
घ्या जेवून, मी पण जेवते लगेच. वीरा पप्पा भरवतायत जा.
लेग पीस लवकर.
भाऊ कसा आलाय? मस्त आवडलं तुला? जेवून घ्या.
मी एक
तो हा बा एक दिलाय, तो खा आधी, संध्याकाळी खा दुसरा.
हा मॅम, हा घ्या घ्या.
छान झालाय ना? वियान शेट आले आणि त्यांना चिकन देते मी. ऑमलेट झाला खाऊन देते त्याला, ऑमलेट खूप आवडतो. कसं आलंय? आवडलं? तिखट नाही ना वियान?
हॅलो हॅलो.
हॅलो काय यम्मी यम्मी ना?
दे दे.
काय रे, टी व्ही बघत खायचंय आम्हाला. पण बसले आता जेवायला आणि हे ट्राय करून सांगते कसं झालंय ते. खरंच खूप मस्त आलंय, खूप मस्त. म्हणजे असं वाटतच नाही घरी बनवलंय, एवढं भारी. म्हणजे आपण बाहेर गेलो कसं असं ट्राय करतो ना एक एक रेसिपी. औषध पिणं चाललंय ना तुझं? हां, अजून नाक गळतंय, खोकलाय थोडा, आणि आम्हाला औषध द्यायला पप्पा लागतात. खा बोलली तर काय नाही जास्त खाल्लं, थोडंसंच खाल्लंय तिने, ते पण ऑमलेट पाहिजे होतं तेवढंच खाल्लंय.
हे हे स्पून हे स्पून टाक. थोडं पप्पांनीच खायचं का त्यातलं काय काय टेस्टला.
कुठं चालल्या? कुठे चालली? सकाळी जाऊन आलेस तू आता शितूकडे, सारखं सारखं नको विरा इशूला त्रास द्यायला जाऊ. मग काय करायला चाललीस तू?
डबा थोडा डबा कुठे आहे?
चिकन पण आहे हा उकडलेला, उकड उकड चिकनची, आणि भाकरी पण आहे.
पाहिजे.
हे बघ मी भिजत भिजत घालून ठेवले.
बाबा
हे मला प्रत्येक वेळेस होतं तू भिजत घालायला विसरतेस. वाल आणि मटकी घातली तर थोडासा भात घालेन.
ते दोन रेसिपीच आहे.
पप्पा.
हां द्या तेवढं.
पप्पा पागल मला.
हे पाण्याचं काहीतरी करा का.
चल.
चला.
मी जातो, मी आता ह्या आला.
हां वीरा थोड्या वेळात या लगेच, आणि त्रास देऊ नको. थांब, स्टँड तुटेल तो ना, थोडंसं लूज झालंय तिथे. एक मॅडम गेल्या तर एक महाराज आले लगेच.
कुठे मॅडम?
घरी गेले ती. चिक्या पाहिजेत त्याला. विहान ते तूच संपून टाक, मला खोकला आला ते खाऊन. आणि जास्त दिवस नका लावू, खराब होतं मग. हा थोड्याशाच राहिल्या तर उद्या संपून टाक सगळ्या. ओके. एक्झाम झाले तर तुम्ही गायबच झालेत. काय केलं दिवसभर? बॅटिंग येते ना तुला? फोडला कसं काय विहान?
तिथंच पडलो इथं इथं वाल.
जरा लक्ष देऊन खेळणं बाळा. हा अजिबात लक्ष नसतो, कसं पण धावत सुटत असशील ना. काय लावू का तिथं? दाखव मला किती झालंय. थांब, हळद चेपते.
हात नको.
मग बँडेड लावल्यावर उभेल ते आता पावसाळ्यात विहान. पाणी जरासं जरी लागलं तरी उभेल ते. थोडं फर्स्ट एड करते तिथं, डेटॉल लावून मग हळद लावते. जरा जपून खेळना बाळा. हां हे महाराज आलेत वीरा मॅडमचा अभ्यास घ्यायला. घरी पण गेला नाही तो, डायरेक्ट आला. त्याला वाटलं वीरा इथे आहे आणि बोलतो मम्मा मी तिचा अभ्यास घ्यायला आलोय आणि तीच नाही आहे. ठीक आहे, थोड्या वेळाने ती येईल तर तो तिचा अभ्यास घेऊन मग घरी जाईल. झोपायला जाणार आहे तिकडे. उद्या आहे स्कूल. वीराचं आहे की नाही मी आता चेक करते, कारण तिचा कधी कधी सॅटर्डेला नसतो. तर प्रिंट उद्या काढून आणशील ना? वीराचा अभ्यास दिला आहे, प्रिंट आहे, परत नोटबुकमध्ये करायचं आहे, तर तेच कंप्लीट करून घ्यायला तो आलेला. प्रिंट फक्त नव्हता घेणार, नोटबुकमधला घेणार होता. तर चला आता जेवण वगैरे काही जास्त करायचं नाही. भात मी एकीकडे घालते, विहानचं पण आवरते आणि ह्याला बोलते जरा फ्रेश हो, कारण खेळून तसाच आलाय, बसलाय, खाल्लं पिल्लं, हात धुतले फक्त आणि डायरेक्ट आम्ही खायला गेलो. तर चला असं होता आजचा व्लॉग. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. काळजी घ्या. आपण लवकर भेटूया पुढच्या एपिसोड आणि बाय बाय.
बाय.